तुकोबाराय कुणाला म्हणतात? तुकोबाराय म्हणजे सामान्य नाहीत. साहित्य सोन्याच्या खाणीतून शब्दरत्नांची निर्मिती करणाऱ्या महाराष्ट्र सारस्वताच्या मंडलावर आपल्या तत्वज्ञानाचा कळस ज्या महापुरुषाने चढवला, वेद उपनिषद गीता भागवत याचं मंथन करून पंचमेद गाथ्याची निर्मिती ज्या महासाधूने केली, भंडारा बोरड्या डोंगरावरती जाऊन परमार्थाची अविरत साधना करत देहासकट वैकुंठ गमन करून विश्वातील एक अलौकिक चमत्कार इतिहासाच्या पानावर ज्यांनी सुवर्णाक्षराने लिहिला, ज्यांची विवेकशील वृत्ती, वैराग्य संपन्न जीवन आणि आठ पिढ्याच्या परमार्थाच्या अलौकिक वैभव जीवनामध्ये प्राप्त करून ज्यांच्या मराठी शब्द तत्वज्ञानाला तलवारीची धार आली आणि त्या शब्दाने सामान्य व्यक्तीला मोक्षाचा देवयान पंथ प्राप्त करून दिला, ज्या संतांनी इंद्रायणीच्या तीरावरती देहू नावाच्या सुप्रसिद्ध गावामध्ये रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या भक्तीचा परमोच्च बिंदू अनुभवला, तेच संत म्हणजे श्रीमंत संत श्री जगद्गुरु तुकोबाराय.
तुकाराम.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ.